ठरलं तर मालिका ही आता घेणार प्रेक्षकांचा निरोप. तर कोणत्या कारणामुळे मालिका बंद होणार, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुमच्या आवडती ठरलं तर मालिका आता सगळ्याच लोकांना खूप आवडत होती, कारण की सायली, अर्जुन हे सगळे लोक यांनावरती खूप सारं प्रेम करत होते. पण मित्रांनो, ह्या मालिकेचा आता लवकरच शेवट होणार आहे, कारण की फक्त 10 दिवसात केसचा निकाल लावायचा असं त्यांनी ठरवलेलं देखील आहे. त्याच्यामुळे आता ही मालिका बंद होणार आहे. त्याच्यामुळे प्रेक्षक वर्ग त्यांची दिलगिरी व्यक्त करत आहेत की ही मालिका बंद करू नका म्हणून. पण मित्रांनो, मालिकेचा शेवट अखेर होणार कसा आहे, चला जाणून घेऊया. कारण की साक्षी आणि महिपत शिकरे यांना योग्य ती शिक्षा होणारच आहे मित्रांनो. मालिकेच्या शेवटच्या भागामध्ये त्या दोघांना देखील आता योग्य ती शिक्षा होणार आहे. पण ह्या दोघांना शिक्षा घडल्याच्या नंतर देखील मालिका चालू राहावं असं खूप प्रेक्षक वर्गांचं म्हणणं आहे. पण मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की अजून अर्जुन, सायली ह्यांचं देखील अजून खूप सारा प्रेमाचं नातं दाखवायचं बाकी आहे, कारण की ह्या दोघांना अजून एकत्र आलेलं चांगल्यापैकी दाखवणं खूप गरजेचं आहे. आणि शिवाय त्या प्रियाला देखील अजून शिक्षा झालेली नाही कोणती देखील, तिला देखील योग्य ती शिक्षा झालीच पाहिजे आणि त्याच्यानंतरच मालिकेचा गोड शेवट व्हायला पाहिजे. अर्जुन आणि सायलीला अजून बाळ नाही दाखवलं, काही नाही दाखवलं, त्याच्यामुळे खूप सारे लोक म्हणत आहेत की मालिका एक नंबर आहे, त्याच्यामुळे हे अशीच चालू राहू द्या. पण मित्रांनो, आता 10 दिवसात तर केसचा निकाल लावायचा असं मालिकेचे खूप सारे प्रोमोज आणि बातम्या, न्यूज बाहेर निघत आहेत. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ही मालिका बंद व्हायला पाहिजे का नाही, हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्हाला आवडते काय ठरलं तर मालिका, हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला ही मालिका पाहायला का आवडते याचं मुख्य कारण काय, हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, पुढच्या बातम्या लवकरच पाहायला भेटतील.